नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया घडामोडी त्या इमारतीतील नागरिकांचे पुनर्वसन करण्याची याचिकाकर्त्यांची मागणी तीन महिन्यात कल्याण डोंबिवलीतील पासष्ट अनाधिकृत इमारती जमीनदस्त करण्याचे या पासष्ट बेकायदा इमारती त्या तीन महिन्यात जमीनदस्त करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने नुकतेच केडीएमसी प्रशासनाला दिले आहेत त्यामुळे बेकायदा इमारती बांधणारे बिल्डर मोकाट झाले असले तरी त्या इमारतीमध्ये सदानिकता घेणारे सुमारे दीड हजार कुटुंबीयांवर बेघर होण्याची वेळ आली आहे तर या पासष्ट इमारतीतील बेघर होणाऱ्या नागरिकांचे पुनर्वासन करण्याची मागणी या प्रकारचे याचिकाकर्ते संदीप पाटील यांनी केली या आहे केडीएमसी क्षेत्रात अनेक इमारती महापालिकेची बांधकाम परवानगी न घेता उभारण्यात आले आहेत मात्र त्या बेकायदा इमारतीची महारेरा नोंदणी करण्यासाठी महापालिकेची बनावट बांधकाम परवानगी घेतली असल्याचे वास्तुविशारद संदीप पाटील यांच्या निदर्शनास आले त्यांनी माहितीच्या अधिकारात माहिती मागून येथील घोटाळा उघड केला त्यावेळी कल्याण डोंबिवलीतील इमारतीचे प्रकरण बनावट बांधकाम परवानगी घेऊन महारेरा प्राधान्यकरणाकडे नोंदणीसाठी दाखल केल्याचे उघड झाले होते या कोटाल्या प्रकरणी संदीप पाटील यांनी अखेर मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती आता या इमारती बेकायदा असल्याने त्या जमीनग्रस्त कराव्या लागणार आहेत त्यामुळे हजारो रहिवाशांना बेघर होण्याची वेळ आली असून या रहिवाशांचे पुनर्वसन करण्याची मागणी याचिकाकर्ते तर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार के कारवाई केली जाणार असून या कारवाईमुळे नागरिकांना बेघर व्हावे लागणार असून अनधिकृत बांधकामांच्या बाबतीत नागरिकांच्या पुनर्वासाचे शासनाचे कोणतेही धोरण नसल्याचे केडीएमसीच्या अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी सांगितले आपण सर्वांना ज्ञातच असेल की रेरा प्रकरणामध्ये मान्य उच्च न्यायालयामध्ये श्री संदीप पाटील यांनी याचिका दाखल केलेली आहे या याचिकेची सुनावणी करत असताना मान्य हायकोर्टासमोर ज्या ज्या फॅक्ट आलेल्या आहेत त्या फॅक्ट नुसार गेल्या एकोणावीस तारखेला त्यांनी एक जजमेंट पास केलेलं आहे आणि त्या जजमेंटच्या पॅरा नंबर सहामध्ये त्यांनी महापालिकेला निर्देश दिलेले आहेत की या प्रकरणामध्ये ज्या पासष्ट इमारती आहेत त्या इमारतींची ड्यू प्रोसेस ऑफ लॉ ही झालेली आहे त्याच्यानंतर सुनावणी वगैरे होऊन या अनधिकृत घोषित केलेल्या आहेत तर या इमारतींवर आपण पाडण्याची कारवाई त्या ठिकाणी करावी आणि ती तीन महिन्यात महापालिकेने करावी अशा प्रकारचे आदेश आम्हाला उच्च न्यायालयाने दिलेले आहेत आपल्या माध्यमातून मी विनंती करतो सर्वांना की ही एक अप्रियच कारवाई आहे ज्या नागरिकांना याच्यामध्ये स्थलांतरित व्हावं लागणार आहे किंवा सफर व्हावं लागणार आहे प्रति आमची पूर्ण सहानुभूती आहे परंतु माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करणं हे सर्वच यंत्रणाचं तसेच नागरिकांचं देखील कर्तव्य आहे कारण की उच्च न्यायालयामध्ये आपल्याला आपली बाजू मांडण्याची पुरेशी संधी देण्यात येते आणि त्यावर मान्य न्यायालय अशा प्रकारचे आदेश हे पास करीत असतं तर त्या आदेशाचं योग्यरित्या पालन आपल्याने पालिका करेल आणि त्याचबरोबर सर्वांचं या यंत्रणेचं आणि सगळ्यांचं सहकार्य आम्ही यासाठी अपेक्षित करतो धन्यवाद ज्या ठिकाणी अधिकृत गोष्टी असतात त्या किंवा कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक संकट आलेलं आहे अशा परिस्थितीमध्येच ही शासनाची जबाबदारी असते अनाधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये अशा प्रकारची जबाबदारी ही शासनाची नाही आहे किंवा अशा प्रकारचे निर्देश कुठले नाही आहेत त्यामुळं या प्रकरणी महापालिकेला कुठलीही भूमिका घेता येणार अं आत्ताच एकोणीस नोव्हेंबरला त्याबद्दल हायकोर्टाने आदेश पारित केलेला आहे रेरा प्रकरणातल्या पासष्ट बिल्डिंग या तीन महिन्याच्या आत महानगरपालिकेने तोडायच्या आहेत आणि त्याला लागणारा पूर्ण पोलीस बंदोबस्त सुद्धा घेऊन ते पाडायचे आहेत लोक त्याच्यात राहत असतील त्यांना खाली करून पाडायचा असा आदेश पारित केलेला आहे त्यामध्ये महानगरपालिकेने एक अॅफिडेव्हिट फाईल केलेला होता त्या मध्ये त्यांनी म्हटलेला की साठपैकी पाच बिल्डिंगी त्या त्यांच्या ज्युडिशनमध्ये येत नाही चार बिल्डिंग एम आय डी सीमध्ये एक बिल्डिंग एम एम आर डीच्या लिमिट्समध्ये येते आणि उर्वरित त्यापैकी सहा बिल्डिंगे त्यांनी पूर्णपैकी तोडलेल्या आहेत चार बिल्डिंगवरती पार्शली त्यांनी कारवाई केलेली आहे आणि अठ्ठेचाळीस बिल्डिंग ह्या पूर्ण भरलेल्या आहेत आणि त्यांनी त्यांची प्रोसिजर सुद्धा चालू केले आहेत आणि ह्या पास पासष्ट बिल्डिंगे टोटल ते एकूण पाडणार आहेत आता मला या बाबतीत ह्या निर्णयाबद्दल आनंद पण आहे परंतु एक दुःख सुद्धा होत आहे की ही जी फसवणूक झाली ही गोरगबे गोरगरीब सामान्य माणसाची फसवणूक झालेली आहे आणि त्या बिल्डिंग जर तुटल्या तर सर्वसामान्य जनता ही रस्त्यावरती येईल तर त्यामुळे त्यांना कुठेतरी ज्या महानगरपालिकेच्या चुकीमुळे या सगळ्या गोष्टी घडल्या शासनाच्या चुकीमुळे घडल्या तर त्यांना शासनाने त्यासाठी काहीतरी त्यांची केली पाहिजे तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठलक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबायला विसरू नका आमचे एकच धैर्य आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद